श्रीकृष्ण म्हणतात की जेव्हा जीवनाच्या मार्गावर अंधार पडतो आणि सर्व बाह्य आधार आपल्याला सोडून जातात, तेव्हा जर एखादी व्यक्ती माझ्या ध्यानात मग्न झाली तर त्याच्या आत एक आध्यात्मिक प्रकाश प्रज्वलित होतो, जो जगातील कोणतीही नकारात्मक शक्ती विझवू शकत नाही. जेव्हा आपण एखाद्या गंभीर संकटातून जातो, मग तो एखाद्या प्रिय व्यक्तीचा वियोग असो, अपयशाचा आघात असो, आजार असो किंवा आर्थिक अडचणी असो, तेव्हा असे वाटते की प्रत्येक दरवाजा बंद झाला आहे. आपण चिंताग्रस्त होतो, विचार करतो की कोणता मार्ग निवडायचा, कोणावर अवलंबून राहायचे. अशा कठीण काळात माणूस अनेकदा बाह्य मदतीचा शोध घेतो, परंतु तो विसरतो की खरी शक्ती त्याच्या अंतरातच आहे आणि ती शक्ती परमात्म्याचे स्मरण करून जागृत होते. जेव्हा एखादी व्यक्ती देवाला हाक मारते, मग ते कृष्ण असो, राम असो, शिव असो किंवा इतर कोणतेही दैवी रूप असो, तेव्हा त्याचे मन एका परमशांत आणि अनंत स्रोताशी एकरूप होते. श्रीमद भगवद्गीतेत केशव म्हणतात, अनन्य चिंतायंतो मा ये जन पर्युपासते तेषम नित्यभियुक्तानं योगक्षेमं वहम्यहम. याचा अर्थ, मी स्वतः अढळ भक्तीने माझे ध्यान करणाऱ्यांचे कल्याण करतो. हे फक्त एक शब्द नाही, तर जीवनाचे एक गहन सत्य आहे. जेव्हा आपण संकटाच्या वेळी दुखाने देवाला हाक मारतो तेव्हा तो नक्कीच ऐकतो, परंतु त्याआधीच आपले हृदय हलके होऊ लागते, आपली चिंता शांत होऊ लागते. आपण ज्या मानसिक तणावात अडकतो तो हळूहळू नाहीसा होतो. हे असे आहे की अंधाराने घाबरलेले मूल आपल्या आईला हाक मारते. आई कदाचित लगेच अंधार दूर करू शकत नाही, परंतु तिची केवळ उपस्थिती मुलाला प्रचंड सांत्वन देते. त्याचप्रमाणे देवाचे नाव भावनिक ढाल बनते, हळूहळू शंका आणि भीती वितळवून टाकते. एका भयंकर आपत्तीत अडकलेल्या एका भिक्षूबद्दल एक पौराणिक घटना आहे. त्याला अन्न सापडले नाही, त्याचे शरीर कमकुवत झाले होते आणि मदत करणारे कोणीही नव्हते. मग त्याने फक्त एकच मार्ग निवडला. डोळे बंद करून तो गोविंदाचे नाव जपू लागला. रात्रंदिवस तो गोविंद गोविंद असा जप करू लागला. काही काळानंतर एक अनोळखी व्यक्ती आली आणि म्हणाली की त्याच्या स्वप्नात एका अलौकिक व्यक्तीने त्याला भेट दिली आहे. त्याने त्याला भुकेल्या तपस्वीला अन्न आणण्याची आज्ञा दिली आहे. या घटनेने ऋषींना आश्चर्य वाटले, परंतु त्यांना समजले की उपाय बाहेर नाही तर अंतरात्माच्या आठवणीत आहे. जेव्हा आपण देवाच्या नावाचा आश्रय घेतो तेव्हा आपली सुप्त मानसिक शक्ती जागृत होते. लाजाळू होण्याऐवजी आपण धाडसी बनतो आणि हार मानण्याऐवजी आपण उपाय शोधू लागतो. आपले विचार सकारात्मक बनतात, कारण आपल्याला माहीत असते की कोणीतरी आपल्याला पाहत आहे, समजून घेत आहे आणि आपली काळजी घेत आहे. भगवान श्रीकृष्ण स्वतः म्हणतात की संकटाच्या वेळी जो कोणी मला हाक मारतो तो माझी थेट उपस्थिती अनुभवतो. हा अनुभव बाह्य जगाला अदृश्य आहे, परंतु तो एखाद्या व्यक्तीला आतून पुनरुज्जीवित करतो. ही मानसिक ऊर्जाच दुःखातही हास्य, भीतीतही स्थिरता आणि अंधारातही प्रकाश आणते. म्हणून जेव्हा जीवनात अडथळे येतात तेव्हा त्यांना टाळण्याचा प्रयत्न करू नका. त्यांना सहन करा, पण एकटे नाही. कृष्णाच्या आठवणीवर अवलंबून राहिल्याने तुम्हाला अशी शक्ती मिळेल जी कोणतीही भौतिक संपत्ती, व्यक्ती किंवा ज्ञान देऊ शकत नाही. अर्जुन, मीरा आणि संकटात कृष्णाला हाक मारणाऱ्या प्रत्येक समर्पित भक्तांमध्ये जसे ते फुलले होते, तसेच तुमच्यामध्येही हे तेज फुलेल. माधवांचा संदेश असा आहे की जो कोणी या जगात आला आहे त्यानेही निघून जावे. ज्याप्रमाणे दिवसामागून रात्री आणि दुखामागून सुखाचे चक्र सतत असते, तसेच हे बदल देखील अपरिहार्य आहे. जो कोणी हे सत्य समजून घेतो तो जीवनातील प्रत्येक चढ उतारात अढळ राहतो. हे जग सतत बदलत असते, काहीही शाश्वत नाही. आज जे वैभवशाली आहे ते उद्या राहणार नाही.
ही जाणीव माणसाला संकटात धीर देते आणि यशात नम्र ठेवते. गीतेत कृष्णाने म्हटले आहे, मात्र स्पर्शस्तु कौंतेय शीतोषान सुखदुःखदाः आगमापायिनो नित्यस्तांस्तिकस्व भारत. म्हणजे हे अर्जुना, उष्णता आणि थंडी, सुख आणि दुःख, लाभ आणि तोटा हे सर्व क्षणिक आहेत, येत जात आहेत. म्हणून त्यांना समतेने सहन करायला शिका. जेव्हा आपल्या जीवनात संकट येते, मग ते आर्थिक असो किंवा प्रियजनांचे नुकसान, तेव्हा आपण उद्ध्वस्त होतो. ही काळी रात्र कधीच संपत नाही असे दिसते, पण कृष्ण आपल्याला आठवण करून देतो की प्रत्येक अमावस्येनंतर पौर्णिमा येणारच आहे. एका वृद्ध भक्ताची कहाणी आहे, ज्याच्या आयुष्यात दुःखांचा डोंगर होता. त्याचा मुलगा आजारी होता, त्याचे पीक नष्ट झाले होते आणि त्याच्या घरात एकही धान्य नव्हते. गावकऱ्यांनी त्याची थट्टा केली. तो म्हणाला की तो देवाला व्यर्थ हाक मारत होता, पण कोणीही ऐकले नाही. पण तो हसला आणि म्हणाला, रात्र कितीही लांब असली तरी पहाट होईल. माधवाच्या कृपेने वेळ आली की फळ मिळते. आणि अखेर त्याचा मुलगा बरा झाला आणि शेते भरभराटीला आली. गावकरी आश्चर्यचकित झाले, पण म्हातारा शांत राहिला. तो म्हणाला की देवाने प्रथम मला दुःख देऊन सहनशील बनवायचे होते, जेणेकरून जेव्हा आनंद येईल तेव्हा मी गर्विष्ठ आणि अहंकारी होऊ नये. ही कथा सिद्ध करते की प्रत्येक दुःख ही एक परीक्षा असते आणि प्रत्येक परीक्षेचा एक विशिष्ट कालावधी असतो. मानवांनी हे स्वीकारले पाहिजे की वेळ कधीच थांबत नाही. कधीकधी आपण आनंदाने हसतो, कधीकधी आपण अश्रू ढाळतो, पण जो हे चक्र समजून घेतो तो शोक करतानाही हसू शकतो. कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर कृष्णाने अर्जुनाला शिकवले की जेव्हा तुम्ही दुःखाने वेढलेले असता तेव्हा असे समजू नका की हा शेवट आहे. तुम्ही एक योद्धा आहात. हे जाणून घ्या की दुःख फक्त तात्पुरते अस्तित्वात असते, तर तुम्ही एक अमर आत्मा आहात ज्याला कोणतेही दुःख स्पर्श करू शकत नाही. आज आपल्यासाठी हाच धडा आहे. परिस्थिती कितीही गुंतागुंतीची असली तरी आपण हे लक्षात ठेवले पाहिजे की तो फक्त एक टप्पा आहे जो निघून जाईल. आपले अश्रू आणि आपली अस्वस्थता संपेल आणि एक नवीन पहाट उजाडेल. कधी कधी दुःख स्वतःच आपल्याला आकार देते. ज्याप्रमाणे पृथ्वीच्या खोल अंधारात आणि मातीत एक बीज गाडले पाहिजे, परंतु त्या अंधारातून एक अंकुर बाहेर पडतो आणि एक झाड बनतो, त्याचप्रमाणे जीवनातील दुःख आपल्याला परिपक्व करते आणि आपल्याला एका नवीन स्वरूपात आकार देते. म्हणून पुढच्या वेळी जेव्हा नशीब तुम्हाला रडवेल तेव्हा घाबरू नका. कृष्णाचे स्मरण करा आणि स्वतःला सांगा की ही रात्र देखील निघून जाईल आणि येणारी पहाट तुमच्या भक्तीचा आणि श्रद्धेचा विजय असेल. श्रीकृष्ण म्हणतात की तुम्हाला सर्वात जास्त हवी असलेली गोष्ट न मिळणे हे एक आशीर्वाद असू शकते. मी सर्व दरवाजे बंद करतो जे तुम्हाला क्षणिक आनंद देऊ शकतात, परंतु दीर्घकालीन वेदना देऊ शकतात. कधीकधी जेव्हा एखादा नातेसंबंध, संधी किंवा स्वप्न पूर्ण होत नाही तेव्हा आपण देवावर रागावतो. आपल्याला असे वाटते की आपल्या प्रार्थना ऐकल्या गेल्या नाहीत. आपण एकटे बसतो आणि विचार करतो की आपण मनापासून प्रयत्न का केले, तरीही आपण का अयशस्वी झालो? आणि हा तो क्षण आहे जेव्हा समजून घेण्याऐवजी दुःख जन्माला येते. परंतु जे अप्राप्य राहते ते नेहमीच नुकसान नसते. कधीकधी देवाचे संरक्षण आपल्याला अशा मार्गापासून वाचवते जे आपल्याला आणखी मोठ्या संकटात नेऊ शकते. हे असे आहे जसे एक आई मुलाला आगीशी खेळण्यापासून रोखते. मुलाला तो अडथळा वेदनादायक वाटतो, परंतु ते आईचे संरक्षण आहे. देव आजच्या नकाराचा वापर उद्या एक मोठा दरवाजा उघडण्यासाठी करतो. एकदा एका तरुणीने एका भव्य व्यासपीठावर गाणे गायले. सर्वांनी तिचे कौतुक केले आणि तिला वाटले की तिचे नशीब बदलेल, पण तिची निवड झाली नाही. ती रडली आणि देवाकडे तक्रार केली. पण 2 वर्षांनंतर ती त्याच व्यासपीठावर मुख्य न्यायाधीश बनली. तिने कबूल केले की जर ती त्या दिवशी यशस्वी झाली असती तर तिने कधीही तिच्या मर्यादा सुधारल्या नसत्या. त्या नकारानेच तिला महान बनवले.
आपण हे समजून घेतले पाहिजे की जीवनात अपयश ही शिक्षा नाही, तर एक वळण आहे जिथे देव आपल्याला दुसरा चांगला मार्ग दाखवू इच्छितो. तो आपल्या कल्याणाला महत्त्व देतो, आपल्या इच्छांना नाही. जे हरवले ते नेहमीच नुकसान नसते. बहुतेकदा संरक्षण आपल्याला मोठ्या पतनापासून वाचवते. जसजसा वेळ जातो तसतसे आपण स्वतःला म्हणतो, देवाचे आभार मानतो की मला ते तेव्हा मिळाले नाही. म्हणून देवाकडे तक्रार करण्याऐवजी शांत रहा आणि म्हणा, प्रभू, तुमची इच्छा सर्वोच्च आहे. श्रीकृष्ण आश्वासन देतात की ज्याचा माझ्यावर अढळ विश्वास आहे त्याच्या आयुष्यात अंधार कधीही कायमचा राहू शकत नाही. मी त्याच्यासाठी तो वेळ निवडतो जेव्हा तो फळ हाताळण्यास सक्षम असेल. माझ्या योजनेत विलंब शक्य आहे, पण अंधार नाही. बीज पेरल्यानंतर लगेच पीक वाढत नाही, त्याला अंधार सहन करावा लागतो, ऋतूंची वाट पाहावी लागते. देव आपल्याला लगेच फळे देत नाही, कारण ती फळे आपल्या आत्म्याला परिपक्व झाल्यानंतरच मिळतात. विलंब ही देवाची मूक निर्मिती आहे. त्या काळात तो आपले चारित्र्य घडवतो. ज्याप्रमाणे मातीच्या दिव्याला परिपक्व होण्यास वेळ लागतो, त्याचप्रमाणे आपल्या कृतींचे फळ देखील योग्य वेळी मिळते. एक तरुणाची कहाणी आहे जो दररोज यशासाठी देवाकडे प्रार्थना करत होता. वर्षे गेली, पण त्याला काहीही मिळाले नाही. तो थकून हार मानणार असतानाच एक संधी आली ज्याने त्याचे नशीब बदलले. त्याला जाणवले की देव त्याला मागे धरत नाही, तर त्याला सक्षम बनवत आहे. जर तो त्याला आधी भेटला असता तर तो ते हाताळू शकला नसता. त्या विलंबाच्या काळात देवाने त्याचा आत्मा आणि विचार वाढवला. म्हणून जेव्हा विलंब होतो तेव्हा समजून घ्या की देव तुम्हाला पुढील टप्प्यासाठी अधिक सुंदर बनवत आहे. परिणाम असा होईल की तुम्ही स्वतः म्हणाल की त्याला आधी न भेटणे चांगले झाले असते. हा विलंब म्हणजे देवाची खात्री आहे की तो तुमच्या सोबत आहे. बरेच लोक अशा वळणातून गेले आहेत जिथे सर्व काही हरवलेले दिसत होते, परंतु नंतर सर्व काही बदलले. जर तुम्हीही अशा वळणावर असाल तर विश्वास ठेवा की हा अंधार तुम्हाला प्रकाशाकडे घेऊन जाईल. लोकांना तुमचा संघर्ष दिसत नसेल, परंतु देवाला तुमच्या हास्यामागे लपलेल्या अश्रूंची कहाणी माहीत आहे. जर तुम्ही विश्वासघात सहन केला असेल आणि तरीही बरे होण्यास यशस्वी झाला असाल तर तुमच्या आत प्रचंड शक्ती आहे. जे लोक दुर्लक्षित असतानाही इतरांचे कल्याण शोधतात ते तुटतात, पण कोसळत नाहीत. जेव्हा जीवन तुम्हाला अडकून पडते तेव्हा समजून घ्या की तुमच्या आत काहीतरी अद्भुत आहे ज्याला उलगडण्यासाठी वेळ लागतो. जर एखाद्याला गमावल्यानंतरही तुम्ही त्यांचे नुकसान करू इच्छित नसाल तर तुम्ही तुमच्या दयाळूपणाने दुःखावर मात केली आहे. जे शांतपणे हसतात त्यांना जीवनाची खोली समजली आहे. जर तुम्हाला वारंवार तीच वेदना जाणवत असेल जी तुम्ही विसरायला इच्छित होता, तर समजून घ्या की त्या तुमच्या चारित्र्याला बळकटी देण्याचे एक छुपे उद्दिष्ट आहे. तुमच्या स्वतःसाठी इतरांनी मोडून काढलेल्या स्वप्नांना जगायला शिका. तुमचा थकवा कोणीही समजला नाही, तरीही तुम्ही पुढे जात राहिलात, हे धाडस तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत घेऊन जाईल. कधीकधी एकटेपणा ही शिक्षा नसते, तर स्वतःशी जोडण्याची देणगी असते. तुमच्या संघर्षाची थट्टा करणारे तुमच्या यशाने थक्क होतील. सर्वस्व गमावल्यानंतरही ज्याने हसणे थांबवले नाही तो जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती आहे. जर तुम्ही तुमच्या स्वाभिमानाला प्राधान्य दिल्याने नातेसंबंध संपला तर तो तुमचा विजय आहे. जेव्हा कोणी म्हटले की तुम्ही ते करू शकत नाही, तेव्हा तुम्ही अधिक मेहनत घेतली. हा आत्मविश्वास तुमची राजधानी आहे. जे इतरांना तुटण्यापासून वाचवण्यासाठी सर्व काही सहन करतात ते देवाला प्रिय असतात. तो दिवस लक्षात ठेवा जेव्हा तुम्हाला तुमचे आयुष्य संपल्याचे वाटले होते, तरीही तुम्ही आज श्वास घेत आहात. याचा अर्थ असा की काहीतरी खूप शुभ घडणे बाकी आहे. जर तुम्ही अजून हार मानली नसेल तर विश्वास ठेवा की तुमची सकाळ गौरवशाली असेल. अडचणी आपल्याला आपल्या खऱ्या क्षमतेची जाणीव करून देतात. आज तुम्ही कोण आहात हे तुमच्या संघर्षांचे परिणाम आहे. जेव्हा आशा भंग पावतात तेव्हा काही अदृश्य शक्ती मार्ग दाखवते.
खरे लोक पराभूत होत नाहीत. त्यांचा असा विश्वास असतो की अंधारानंतर सूर्योदय निश्चित आहे. सर्वात तीव्र क्षण आपल्याला नंतर ज्या प्रकाशाची किंमत असते त्याला जन्म देतात. जर तुम्ही स्वतःला अपयशी मानत असाल तर ती फक्त एक प्रक्रिया आहे. तुमचे यश तुमच्या दाराशी आहे. जे वाईट काळात तुमचे समर्थन करतात ते तुमचे खरे प्रेमी आहेत. जेव्हा जग तुमची टीका करते तेव्हा स्वतःवर विश्वास ठेवणे ही सर्वात मोठी ताकद असते. तुमचा चांगुलपणा तुमच्या शत्रूंना पराभूत करेल. जे इतरांसाठी जगतात त्यांचे जीवन अर्थपूर्ण असते. जेव्हा तुम्हाला असे वाटते की तुम्ही आता ते सहन करू शकत नाही, तेव्हा तुमची खरी ताकद उभे राहण्यात आहे. वेगळे होणे हा शेवट नाही, तर स्वतःचा सामना करण्याची वेळ आहे. तुमची कहाणी अद्वितीय आहे आणि जेव्हा तुम्ही ती शेअर करता तेव्हा तुम्हाला आढळेल की तुम्ही एकटे नाही आहात. अपूर्ण इच्छांमध्येही एक उत्तम संदेश असतो. जेव्हा आपण एखाद्या गोष्टीच्या आसक्तीमध्ये स्वतःला हरवून बसतो तेव्हा काळ खरा आनंद प्रकट करतो. जगाच्या अपेक्षांचे ओझे तुमच्या क्षमतेची चाचणी घेण्याचे एक साधन आहे. प्रत्येक पाऊल एक नवीन संधी आहे. कठीण काळात आपण आपली खरी स्वप्ने ओळखतो. जेव्हा मार्ग अस्पष्ट असतो तेव्हा स्थिर राहणे आणि विश्वास ठेवणे आवश्यक असते. तुमच्या कमकुवतपणा समजून घेतल्याने खरे नातेसंबंध बांधले जातात. स्वतःमध्ये आनंद शोधा आणि तेव्हाच तुम्ही इतरांना आनंद देऊ शकाल. भावना शब्दांपेक्षा जास्त जोडतात. चुकीचा मार्ग देखील आपल्याला योग्य मार्ग दाखवू शकतो. क्षमा करण्यापासून मिळणारी शांती अद्भुत आहे. प्रत्येक दिवस हा काहीतरी नवीन शिकण्याची संधी आहे. प्रत्येक विघटनानंतर नवीन आशा फुलते. जे हार मानत नाही त्यांना विजय मिळतो. जेव्हा सर्व काही हरवलेले दिसते तेव्हाच तुम्ही स्वतःला शोधा. खरा प्रकाश तुमच्या आत असतो. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता तेव्हा अंधार नाहीसा होईल. संघर्ष तुम्हाला बळकट करतात आणि तुम्हाला एक नवीन उद्देश देतात. आव्हाने तुमच्या यशाचा पाया आहेत. स्वतःला समजून घेणे आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता तेव्हा जग तुमच्यावर प्रेम करेल. एकटेपणा ही देवाचा आवाज ऐकण्याची संधी आहे. जो जगाला समजत नाही त्याच्याकडे जगाला समजून घेण्याची शक्ती असते. अपयश हे यशाचा पाया आहे. जे तुम्हाला खाली आणू इच्छितात ते स्वतःच्या निराशेशी झुंजत असतात. तुमची प्रगती त्यांना घाबरवते, म्हणून दृढ राहा. वेगळे होणे ही स्वतःशी जोडण्याची संधी आहे. नशीब आपल्याला सर्वात जास्त काय हवे आहे ते शिकवते. तुम्हाला जे शेवट वाटते ते बहुतेकदा एक नवीन सुरुवात असते. तुमच्या अंतर्मनाच्या आवाजाकडे दुर्लक्ष करू नका. जेव्हा आशा धुळीस मिळतात तेव्हा ते आणखी एक पाऊल पुढे टाकण्याचा संकेत असते. जेव्हा सर्व काही हरवलेले दिसते तेव्हाच मोठे यश मिळते. तुमचे अडथळे तुमच्या विजयाची हमीच असतात. मत्सरी लोक तुमचे नकळत प्रेरक असतात. त्यांचा द्वेष तुम्हाला अधिक मजबूत बनवतो. जेव्हा आंतरिक शक्ती जागृत होते तेव्हा जग थांबते. तुमची महानता पुन्हा पडणे आणि उठणे यात आहे. अडचणी तुमच्या क्षमतेला परिष्कृत करतात. नात्याचा शेवट ही एका नवीन अध्यायाची सुरुवात असते. जेव्हा सर्व काही गुंतागुंतीचे वाटते तेव्हा समजून घ्या की आता स्वतःला शोधण्याची वेळ आली आहे. आव्हानांचा अर्थ असा आहे की तुमच्या त्यांच्यावर मात करण्याची शक्ती आहे. तुमच्या स्वप्नांसाठी कोणावरही अवलंबून राहू नका. तुमचा दृढनिश्चय जगाला तुमच्यासोबत उभे करेल. इतरांच्या टीकेकडे दुर्लक्ष करा आणि तुमच्या मार्गावर चालत जा. अपयश ही शिक्षा नाही तर एक वळण आहे. देवाने जे दिलेले नाही ते म्हणजे काहीतरी मोठे करण्यासाठी जागा बनवणे. जेव्हा तुम्ही मार्गावर एकटे असता तेव्हा समजून घ्या की तुम्ही तुमच्या आत्म्याशी एकरूप होत आहात. कठोर परिश्रमाने जे साध्य झाले नाही ते तुमच्या नशिबात नव्हते. एक दार बंद होणे म्हणजे दुसरे चांगले दार उघडणे.
इतरांकडून अपेक्षा तुमच्या मनाला त्रास देतात. स्वतःशी जोडा. प्रत्येक दुःख तुमचा संयम वाढवते. प्रेमात बुडून स्वतःला पुन्हा शोधणे म्हणजे वाढ. तुमच्या अंतर्मनाची हाक तुम्हाला खरा मार्ग दाखवेल. थकवा म्हणजे तुम्ही विजयाच्या जवळ आहात. तुमच्यासाठी नेहमीच योग्य वेळ असते. ज्यांना तुम्हाला समजत नाही, ते तुमचा मार्ग स्पष्ट करण्यास मदत करतात. आत आनंद शोधा, बाहेर नाही. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करता, तेव्हाच तुम्हाला खरी शक्ती अनुभवता. संकट ही फक्त एक परीक्षा आहे, जी तुम्हाला महान बनवण्यासाठी येते. प्रत्येक दिवस एक आशीर्वाद असतो. शांत मन ही जीवनाची सर्वात मोठी उपलब्धी आहे. जेव्हा मार्ग कठीण वाटतो, तेव्हा हे जाणून घ्या की तुमच्या आत त्यावर मात करण्याचे बीज आहे. तुमचे सत्य ही तुमची शाश्वत ओळख आहे. जे त्याचा सामना करता, ते तुमच्या सीमा वाढवतात. धक्के तुमच्या आत्म्याला विजेसारखे मजबूत बनवण्यासाठी असतात. दृढ निश्चय राहा, कारण तुमचे यश तुमच्या कठोर परिश्रमाचे ऋणी आहे. टीका मागे सोडून तुमचे ध्येय साध्य करा. फसवणुकीमुळे होणारे दुःख तुम्हाला स्वावलंबी बनवते. अडथळे तुम्हाला तुमच्या शक्तीची ओळख करून देतात. प्रत्येक अनुभवानंतर येणारी परिपक्वता हीच खरी विजय असते. देवाची कृपा नेहमीच शुभ असते. जे अप्राप्य आहे, ते काही मोठ्या यशाचा मार्ग मोकळा करते. एकटेपणा हा आत्मसाक्षात्काराचा काळ आहे. तुमचा आतील प्रकाश तेवत ठेवा, कारण देव तुमच्यासोबत आणि तुमच्या आत आहे. मित्रांनो, मला आशा आहे की या व्हिडिओमधून तुम्ही बरेच काही शिकला असाल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. असे माहितीपूर्ण आणि प्रेरणादायी व्हिडिओ मिळविण्यासाठी श्री कृष्णवाणी चॅनलला सबस्क्राईब करा. श्रीकृष्ण तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला नेहमी आनंदी ठेवो. जय श्रीकृष्ण.